स्टील उत्पादनात देशात चौथ्या क्रमांकावर असलेला महाराष्ट्र पुढच्या आठ वर्षांमध्ये पहिल्या क्रमांकावर येईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. मुंबईत आयोजित सदतीसाव्या स्टील महाकुंभाच्या उद्घाटन समारंभात ते बोलत होते. हरित स्टील निर्यातीमध्ये देखील महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणायचं आहे. त्या दृष्टीनं उद्योजक आणि केंद्र सरकारची मदत घेणार असल्याचं ते म्हणाले. स्टीलच्या क्षेत्रामध्ये आजही महाराष्ट्र सरकारनं विविध उद्योगांसोबत ऐंशी हजार कोटी रुपयांचे सामंजस्य करार केल्याची माहिती त्यांनी दिली. या गुंतवणुकीमुळे एक लाख नवीन रोजगार तयार होतील असं ते म्हणाले.
आता महाराष्ट्र हा स्टील मेकिंगमध्ये देशामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. पुढच्या आठ वर्षामध्ये तो देशात पहिल्या क्रमांकावर येईल आणि ग्रीन स्टील एक्सपोर्टमध्ये देखील आम्हाला महाराष्ट्राला पहिल्या क्रमांकावर आणायचं आहे आणि त्या दृष्टीने उद्योजक आणि केंद्र सरकारची मदत आम्ही घेणार आहोत. आणि विशेषतः आज या गोष्टीचा मला आनंद आहे की स्टीलच्या क्षेत्रामध्ये आजही आम्ही ऐंशी हजार कोटी रुपयाचे एमओयू केलेले आहेत. सात वेगवेगळ्या इंडस्ट्री सोबत हे एमओयू झालेले आहेत. हे विदर्भ, मराठवाडा आणि कोकण या तीन भागांमध्ये हे एमओयू झालेले आहेत आणि यामुळे स्टील सेक्टरला महाराष्ट्रामध्ये एक नवीन उभारी येईल हा मला विश्वास आहे.
महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिली जाणारी वीज दोन हजार छत्तीसपर्यंत संपूर्णपणे सौर ऊर्जेच्या माध्यमातून दिली जाणार असून त्यासाठी राज्य सरकार जलद गतीनं कार्य करत आहे असं मुख्यमंत्री म्हणाले. स्टील महाकुंभाच्या उद्घाटन सत्रात केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जामंत्री प्रल्हाद जोशी यांनीही मार्गदर्शन केलं. केंद्र सरकारनं हरित स्टील उत्पादनासाठी पाच हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे असं जोशी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीमुळे या क्षेत्रातल्या अपार क्षमतांचा शोध घेतला जात असून दोन हजार तीसपर्यंत तीनशे अब्ज पोलाद उत्पादन करण्याचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी देश वचनबद्ध आहे. त्यापैकी पन्नास दशलक्ष पोलादाची निर्यात केली जाईल असंही ते म्हणाले.
ग्रीन महाकुंभ, ग्रीन स्टील महाकुंभ इधर आईफा ने आज रखा था।
हमारे रिन्यूएबल एनर्जी में इसके लिए ग्रीन हाइड्रोजन जो मैन्युफैक्चर हमको करना है, वो कैसे भारत ग्रीन हाइड्रोजन हब बने, उसके साथ ही साथ इस ग्रीन हाइड्रोजन हब के साथ, इस ग्रीन हाइड्रोजन के प्रोडक्शन के साथ ग्रीन स्टील का हब भारत कैसे बने, जो तीन सौ मिलियन मेट्रिक टन हमने जो लक्ष्य रखा है उसमें ज्यादा से ज्यादा ग्रीन स्टील बनाते हुए कैसे एक्सपोर्ट करें, इसका ये चिंतन मंथन आज हो रहा है. बहुत पॉलिसी डिसीजन भारत सरकार भी लिया है, महाराष्ट्र सरकार भी, भी लिया है.
दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत भारताला विकसित राष्ट्र करण्यासाठी पंतप्रधानांनी केलेल्या निर्धाराच्या दिशेनं नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय देखील विविध योजना राबवत आहे. यामध्ये गैर जीवाश्म इंधन आणि स्वयंपूर्ण ऊर्जा क्षेत्र यांचं प्रमुख योगदान असेल असं ते म्हणाले. महाराष्ट्रानं पीएम कुसुम योजनेत आणि हरित ऊर्जा क्षेत्रात कौतुकास्पद काम केल्याचा उल्लेख त्यांनी केला.